नमस्कार. आरोहीने पार्वती आजीच्या मदतीने रमा अक्षयच्या लग्नाचा अल्बम शोधून काढलेला असतो आणि रमा अक्षयच्या लग्नाचा अल्बम ती पाहत असते. ती म्हणत असते, किती सुंदर आहे हा अल्बम, माझी आई किती छान दिसायची. आई आजी तुला खरं खरं सांगू का, मी जे बाबांच्या डोळ्यांमध्ये आईविषयी प्रेम बघितलं ना, तेच प्रेम मी आईच्या डोळ्यातसुद्धा बघितलं बाबांबद्दल. आई बाबा माझे कधीच वेगळे होऊ शकत नाही आणि त्यांची मुलगी म्हणून मला त्यांना एकत्र आणायचंच आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, बाळा मी तुझ्या सोबत आहे, तू अजिबात काळजी करू नको. तर इकडे अक्षय कपाटातून रमाची साडी काढतो आणि तो स्वतःशीच म्हणतो, खरं सांगू का रमा, 7 वर्ष तुझ्यापासून लांब राहिलो, पण अजूनसुद्धा फक्त आणि फक्त तुझ्यावरतीच प्रेम करतो. रमा, तुझी ही साडी माझ्याजवळ आहे, पण असं वाटतं की तूच माझ्याजवळ आहेस. रमा, मी तुझ्याशिवाय लांब नाही राहू शकत, पण कसं व्यक्त होऊ तेच कळत नाही. तेवढ्यात तिथे रमा आलेली असते आणि अक्षय रमाच्या साडीची घडी मारत असतो. तेवढ्यात रमासुद्धा त्याला मदत करत असते. त्यावेळेला लगेच रमा साडीची घडी मारत असताना अक्षयचा हात तिच्या हातावरती पडतो. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघत असतो. तेव्हा रमा स्वतःला सावरते आणि म्हणते, मी माझी साडीच न्यायला आले होते. काय आहे ना, तुम्ही तुमच्या आयुष्यात आता पुढे होताय, मग उगाच जुन्या आठवणी तुमच्यासोबत कशाला राहायला पाहिजेत, त्यापेक्षा या आठवणी मी माझ्या घेऊन गेलेलीच बरी ना. तेव्हा अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, तुमच्या डोळ्यात पाणी? पाणी कशाला यायला पाहिजे, तुम्ही तर आनंदाने लग्नाला तयार झालात ना. तेव्हा अक्षय बोलतो, रमा बस, अगं का अशी वागतेस तू, का माझ्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करतेस? तेव्हा रमा बोलते, मी तुमच्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करते? तुम्ही कसं वागताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो जरा विचार करा, मला किती त्रास होत असेल. माझ्या मनाचा कधीतरी विचार केलात? कधीतरी एकदा जरी जर का विचार केला असतात ना तर असं बोललाच नसतात. आणि मला खरंच आता या गोष्टीचा ना खूप त्रास होतोय, तुमचं वागणंच खरं तर मला पटत नाही आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, रमा प्लीज मला दोष देऊ नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी कोणालाही दोष देत नाही आणि मला आता हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला आपल्याला इकडे पाहायला मिळतं की अक्षय खूपच रडकुंडीला आलेला असतो, तो खूप रडत असतो. त्यावेळेला मालविका तिथे आलेली असते. त्यावेळेला मालविका अक्षयच्या डोळ्यातलं पाणी पुसायला जाते. तेवढ्यात मात्र अक्षय तिला जोरात ढकलून देतो आणि तिला बोलतो, ए लिमिट क्रॉस करायची नाही हा, आणि मला हात तर अजिबात लावायचा नाही. हिंमतच कशी झाली तुला मला हात लावायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची मालविका, हा फक्त अधिकार रमाचा आहे. तेव्हा मालविका बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? मी तुमची होणारी बायको आहे आणि तुम्ही माझ्यासमोर तुमच्या पहिल्या बायकोचं कौतुक गाताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, हा फक्त अधिकार रमाचाच आहे, लक्षात ठेवायचं. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अक्षय शांत हो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या हिला सांग माझ्या बेडरूममध्ये येताना मला न विचारता यायचं नाही. हिची हिंमतच कशी झाली, पहिल्यांदा हिला इथून जायला सांग. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, काय झालंय, कसला गोंधळ? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काही नाही. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, प्रत्येक गोष्टींमध्ये नाक खुपसण्यासाठी तुला यायची गरजच काय ग, जा ना इथून आणि प्रत्येक गोष्टीमध्ये नाक खुपसायची कामं करू नकोस, कारण तुझी गरजच नाही आहे आम्हाला. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूप चिडचिड झालेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय समाप्त झाला तर बरं होईल आणि खरं सांगू का, मला हा विषय ताणायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, रमा भांडणं लावून झाली असतील ना तर निघ इथून. तेव्हा रमा बोलते, भांडणं लावून? कसली भांडणं? मी कोणाचीही भांडणं लावलेली नाहीत आणि तुम्ही काय बोलताय ना या गोष्टीचा जरा विचार करून वागा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींमुळे मला त्रास होतोच आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा थांब, तुला इथून जायची कुठेही गरज नाही. रमा मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा मालविका बोलते, तुम्ही स्वतःला सावरा, तुम्ही काय करताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, तू गप्प बसा, तू आता मध्ये मध्ये पडू नकोस आणि जर का नाहीच मध्ये पडलीस तर बरं होईल. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, रमा जा ना इथून. त्यावेळेला अक्षय बोलतो, एक मिनिट आत्या, मी तिला थांबायला सांगितलंय आणि तू तिला असं पाठवू शकत नाहीस. तेव्हा मात्र रमा बोलते, बोला काय बोलायचं आहे ते बोला.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा मला हिच्याशी लग्न करायचं नाही. तेव्हा रमा बोलते, काय तुम्हाला हिच्याशी लग्न करायचं नाही? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो रमा, मला हिच्याशी लग्न करायचं नाही. तेव्हा इरावती बोलते, अक्षय डोक्यावर पडलायस की काय? तू काय वागतोस ते तुझं तुला तरी कळतंय का? जरा विचार कर, कारण तुझ्या या गोष्टींचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, बस पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय स्वतःच्या मनातील भावना व्यक्त कर, कोणालाही घाबरू नकोस. अक्षय आज जर का गप्प राहिलास ना तर कायमच गप्प राहशील. तूच विचार कर आता कसं वागायचं ते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, खरं सांगू का रमा, रमा माझं तुझ्यावरतीच प्रेम आहे आणि मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे. तेव्हा मात्र आरोही खूपच उड्या मारायला लागते. ती म्हणते, खरोखर खरोखर खरं सांगू का, मला सुद्धा आई बाबा तुम्हीच एकत्र आलेले पाहिजे आहात. तेव्हा मात्र मालविका बोलते, आरोही तू गप्प बस, तुम्ही मला वचन दिलंयत ना की तुम्ही माझ्याशी लग्न करणार म्हणून, आणि असं का वागताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही मालविका तू समजून घे, मी तुझ्यासोबत सुखी राहू शकत नाही आणि तू जरी माझ्याशी लग्न केलंस तरी मी तुला नवऱ्याचं प्रेम नाही देऊ शकत. प्लीज प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र मालविका बोलते, हा माझा अपमान करताय तुम्ही इरावती मॅडम, तुम्ही स्वतःहून मला थांबवलं ना, मी तर हे घर सोडून जात होते ना. इरावती मॅडम तुम्हाला हे सर्व थांबवायची गरजच काय होती? तेव्हा इरावती बोलते, जरा धीर धरशील अक्षय, तू काय वागतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा अक्षय बोलतो, पुरे, मला हा विषय ताणायचा नाही हा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते घडून बसेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मालविका बोलते, मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही जर का माझी फसवणूक केली तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता मात्र एकच गोष्ट सांगेन, जरा तरी विचार करून वागा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त, आता मला काय करावं ना तेच कळत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की एकच सांगेन, मी तुम्हाला एवढ्या सहजासहजी सोडणार नाही आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, हिम्मत करायची नाही या यांच्याशी असं बोलायची. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला माहिती होतं यांचं माझ्यावरती प्रेम आहे, तरीसुद्धा यांच्या आसपास तू फिरत होतीस आणि आता त्यांच्यावरती दादागिरी करतेस, हिंमतच कशी झाली तुझी?
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय मालविकाचा चॅप्टर कायमचा क्लोज करून रमाशी लग्न करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.